गेल्या आठवडाभरात महाराष्ट्राला पावसाने चांगलंच झोडपून काढलंय. पश्चिम महाराष्ट्र, marathwada आणि vidarbha त सर्वाधिक नुकसान झालं. वरुण राजाच्या या अवकृपेनंतर बळीराजा मात्र चिंतेत सापडलाय. पाहूया हा रिपोर्ट.
निसर्गाची वक्रदृष्टी झाली, आभाळ फाटलं आणि महाराष्ट्रातला शेतकरी ज्या वरुण राजाच्या कृपेवर निर्भर असतो त्याच वरुण राजाच्या प्रकोपानं बळीराजा आज बेहाल झालाय. ही परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातली. satara जिल्ह्याची खरं तर दुष्काळी जिल्हा अशी ओळख, मात्र याच साताऱ्यातल्या माणखटाव तालुक्यांमध्ये यंदाच्या वर्षात पाऊस तुफान बरसला. या सतत पडणाऱ्या पावसानं नदी नाले तुडुंब भरले, मात्र पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करतोय. साताऱ्यासह सोलापूरमध्येही लाखो हेक्टरवरच्या खरीप पिकांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. बार्शी तालुक्यातल्या आगळगाव, उंबरगे या गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि शेतात पाणीच पाणी साचलं. solapur जिल्ह्यातली सोयाबीन, कांदा, उडीद, मका अशी पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. सोलापूरच्या सांगोल्यातील कासारगंगा ओढ्याला मुसळधार पावसामुळे नदीचं स्वरूप आलं होतं. याच ओढ्यात दोन मुलं वाहून गेल्याची घटना घडली. दुर्दैवानं पंधरा आणि तेरा वर्षांच्या या दोन्ही मुलांचा मृत्यू झालाय. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या आठवडाभर पावसाचा कहर सुरूच आहे. hingoli जिल्ह्यातल्या पावणे तीन लाख हेक्टरवरील पिकांचं या पावसानं नुकसान केलं. latur आत पावसामुळे शेतशिवारात पाणी शिरलंय. याशिवाय जिल्ह्यातील अनेक पुलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
आपण सध्या हसाळा शिंदाळा या दोन गावांना जोडणाऱ्या पुलाजवळ आहोत. हा ओढ्यावरचा एक पूल आहे जो वाहून गेलेला आहे. या ठिकाणी ओढ्यानं त्याचं पात्र बदललं आणि पूल अक्षरशः वाहून गेलेला आहे. आता ही वाहतूक, या रस्त्यावरची वाहतूक ठप्प झालेली आहे. याच पद्धतीची स्थिती जिल्ह्यामधील जवळपास सत्तावीस पुलांची होती. त्या सत्तावीस पुलावरून पाणी जात असल्या कारणानं त्या ठिकाणची वाहतूक बंद करण्यात आली होती.
beed मध्ये नदीकाठच्या गावांमध्ये तर परिस्थिती अत्यंत विदारक आहे. नदी शेजारच्या शेतजमिनी पिकांसह वाहून गेल्या.
शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव या गावात मी उभा आहे आणि हे सध्या जे आपण शेती पाहतायत ती पूर्णतः या पावसानं वाहून गेलेली आहे आणि असं विदारक असं चित्र हे शेतकऱ्याच्या डोळ्यात सध्या पाणी आणत आहे. आपण पाहू शकता की हे सध्या जी काही आपण शेत पाहतोय याच शेतामध्ये तुरीचं, कापसाचं आणि इतर फळबागा ज्या होत्या त्या होत्या. मात्र जो पाऊस झालेला आहे मागील दोन दिवसांमध्ये त्याच पावसानं पिकांसह जी काही शेती होती ती देखील पूर्णतः वाहून गेलेली आहे.
dharashiv मध्येही अनेक शेतकऱ्यांचा तोडणीला आलेला ऊस जमीनदोस्त झाला. आता हे शेतकरी सरकारकडे मदतीची आस लावून बसले आहेत. तिकडे vidarbha तील bhandara त पावसानं झोडपलं आणि भात उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. पाऊस अजूनही सुरूच आहे, त्यामुळे panchnama करताना अडचणी येत आहेत. पाऊस थांबताच नुकसानीचे panchnama होतील आणि शेतकऱ्यांना सरकार नुकसान भरपाई देईल असं आश्वासन कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी दिलंय.
राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज आकडा कुठे त्रेसष्ट लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर त्रेसष्ट लाख एकर आणि एक्कावन्न हजार, म्हणजे त्रेसष्ट लाख एक्कावन्न हजार एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर panchnama आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते panchnama करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.
या पावसानं शेतकऱ्यांचा हाती आलेला घास हिरावलाय, त्यामुळे बळीराजाला आता सरकारकडूनच मदतीची आस आहे. तेव्हा सरकार राज्यातल्या शेतकऱ्यांच्या या परिस्थितीकडे गांभीर्यानं पहा. Bureau report, A B P Majha.